हाय मंडळी, आम्ही आलो शेतात. बघा, ही फांदीची भाजी, रानभाजी आहे ही. आमच्या इकडे हिला रानभाजी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. या भाजीचे शेंगुळे पण होतात आणि भाजी पण होते कवळी कवळी, खायला एकदम पौष्टिक आहे रानभाजी. त्यामुळं सर्वांनाच माहीत नाही ही सहजासहजी, कारण गावच्या लोकांना जास्त माहिती. ही बघा दिसायला अशी, लगेच ओळखायला येतोय, वेल असतोय त्या भाजीचा. फांदीची भाजी आहे ती मी स्वच्छ धुवून घेतली दोन पाण्यानं. तर तवा ठेवलाय, तवा पण चांगला तापलाय, तेल टाकून घेत आहे. या भाजीला आमच्याकडे फांदीची भाजीच बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात हे नक्की सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तेल टाकून घेतलंय, आता भाजी पण टाकून घेत आहे. शेतात आलेलो त्यामुळे उलटलं पण आमचं घरीच विसरलंय, त्यामुळे जरा ती काठीने हलवून घेते. आता मी चवीपुरतं मीठ टाकून घेत आहे. जगातील सर्वात भारी ही रानभाजी आहे, एकदम चवीला पण एकदम छान. मिठाला आता मस्त पाणी सुटले आणि खूप छान लागते. मिरची टाकण्याची पण गरज नाही भाकरी बरोबर. तर आता आपली भाजी तयार होत आली. थोडंसं मी वरून तेल टाकून घेते एक चमचा, मग ती भाजी छान लागते. आता काढून घेते. सुकी सुकी एकदम छान लागते. पाणी सुटलं की त्याला तर चव येत नाही. आपली फांदीची भाजी तयार झाली आहे. भाकरी बरोबर छान लागते, एकदम भारी, एकदम टेस्टी.